कोणते सर? नुसतं त्यांचा सब्जेक्ट रिसर्च म्हणजे ते.
ते बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा. हं.
एक मिनिट हा, थांबा, थांबा, थांबा.
राज्यपाल नॉमिनी.
छान छान. म्हणजे तो विषय असा आहे, न्याय लागली कुठंतरी, आपण जिवंत आहोत, आपलं रेस्टोरेशन.
तुमच्या पण आहे का? तुमच्या
पुढे जावा, पुढे जावा, पुढे जावा सर.
थांबा एक मिनिट हा. सर पुढे.
दोन शब्द तुमचं पण मनोगत थोडंसं याच्याबद्दल.
थोडं आहे.
हो.
तोपर्यंत तुम्ही बिराजा, तुम्ही पोस्ट ऑफिस.
येणारा आपला पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिवस आपल्यासाठी आनंदाचा दिवस आहे. त्यानिमित्ताने आपल्या भारत देशाचे महामहिम राष्ट्रपती द्रौपदीताई मुर मुर्मू यांनी <clears throat> खास विशेष आमंत्रण माननीय धूत सरांना दिल्लीवरून पाठवलेलं आहे. तरी मी आमच्या पोस्टाच्या वतीने व आपल्या सगळ्यांच्या वतीने त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो आणि ते निम निमंत्रण देण्यासाठी माझे आदरणीय ए एस पी साहेब अ, गायकवाड साहेब स्वतः येथे उपस्थित आहेत. त्याचबरोबर आपले प्रवीण सर, आमचे मरगणे सर आणि मी सर्वांना या ठिकाणी मिळून हे त्यांना हे निमंत्रण पत्रिका देत आहोत. तरी साहेबांना मी विनंती करतो ते निमंत्रण पत्रिका स्वीकार करावी.
आपल्याला अशी माहिती सांग, गाडीत सांगितलेलं बोल एक मिनिट.
याच्याबद्दलची माहिती आहे.
हम्म, हम्म. नऊ पंचवीस
चाळीस बत्तीस एकतीस.
चाळीस बत्तीस एकतीस.
जी.
जगदाळे. पुढारी
जी.
तेच का तुम्ही?
प्रॉपर जगदाळे मामांच्या फॅमिलीमधला चाराचा.
अच्छा अच्छा.
मोबाईल चांगला बनवला.
डॉक्टर, काय सांगाल, आज एक स्पेशल इन्व्हिटेशन आलंय, काय आहे हे पत्र आणि कसा असणार आहे प्रवास?
अ, सर, खऱ्या अर्थाने तर हे भारतीय लोकशाहीचं एक सौंदर्य आहे, the beauty of democracy of India. का एका दिल्लीवरून एका गल्लीच्या पोराला पत्र आलेलं आहे आणि इतका छान आणि सुंदर पत्र महामहिम राष्ट्रपती महोदयांनी एका सामान्य विद्यार्थ्याला पाठवणं हेच तर खऱ्या अर्थाने भारताचं लोकशाहीचं सौंदर्य आहे. हे पत्र जे काही आहे, आम्ही आयुर्वेद क्षेत्रामध्ये स्वराज्य वैद्यकीय संघाच्या माध्यमातून, टिळक आयुर्वेद महाविद्यालयाच्या माध्यमातून आणि आता शासकीय आयुर्वेद महाविद्यालय धाराशिवच्या माध्यमातून जे काही काम उभा केलं आहे त्याचा हा खऱ्या अर्थाने माझा एकट्याचा नव्हे तर या सर्वांचा तो सन्मान आहे. आम्ही आज माननीय अधिष्ठाता डॉक्टर नासू गंगासागरे सरांच्या मार्गदर्शनाखाली तुम्हाला मला सांगायला अभिमान वाटतो की जगातील पहिला रक्तामृत इन हिमोफिलिया संशोधन प्रकल्प आपल्या शासकीय आयुर्वेद महाविद्यालयामध्ये चालू आहे, जो की जगातील पहिला, म्हणजे आजपर्यंत आयुर्वेदामध्ये रेअर डिसऑर्डर विशेषतः हिमोफिलियामध्ये कुठेही काम झालेलं नाही. अशा किचकट विषयात माननीय अधिष्ठाता महोदयांच्या परवानगीने आम्ही आज काम करतो आहे. आजच आपला एक चार ऑगस्टला कॅम्प झाला. पूर्ण महाराष्ट्रभरातूनच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्र, गुजरात, तामिळनाडू, कर्नाटक, तेलंगणा या पाच राज्यातून आपल्याकडे शंभर पेशंट आले होते. रेअर डिसऑर्डरचे शंभर पेशंटची आपण चिकित्सा जी करतो आहे त्याचा हा एक खऱ्या अर्थाने आशीर्वादच म्हणावा लागेल की म्हणतो आपण माऊलींनी सांगितलं आहे, जो जे वांछीन तो ते लाहो प्राणी जातं. तर या माऊलींच्या पंक्तीवर, उक्तीवर, माऊलींच्याच आशीर्वादाने मी काम करतो. खऱ्या अर्थाने मी प्रत्येक समर्पण हे माऊलींना अर्पण करतोय. माझं काहीच नाही आहे, हे सगळं माऊलींचं आहे, हे सगळं आयुर्वेदाचं आहे आणि मी त्यांनाच ते अर्पण करत आहे.
काय मजकूर आहे या पत्रात, काय निरोप आहे?
या पत्रात त्यांनी सांगितलं आहे, on the occasion of Independence Day the President of Bharat request to the pleasure of the company of Doctor Shubham Ramnarayan Dhoot to at home reception. हे फार महत्त्वाचं आहे. होम रिसेप्शन शब्द आहे म्हणजे फक्त सार्वजनिक कार्यक्रमात नव्हे तर त्यांनी घरी बोलवलेलं आहे. हे निश्चितच माझ्यासाठी फार महत्त्वाचे आहे. At Rashtrapati Bhavan Cultural Centre, New Delhi.
तर राष्ट्रपती भवनमध्ये मला जायला मिळत आहे. हे मी एकटा जरी चाललो असेल तर हे पूर्ण आयुर्वेदाचं प्रतिनिधित्व म्हणून करत चाललेलो आहे. आणि हे आम्ही आयुर्वेदाच्या माध्यमातून, स्वराज्य वैद्यकीय संघाच्या माध्यमातून रक्तामृत हिमोफिलिया प्रोजेक्ट जो शासकीय आयुर्वेद महाविद्यालय धाराशिवच्या पुढाकाराने जगातील पहिला प्रोजेक्ट राबवत आहे, त्याला भारत सरकारने राष्ट्रपती महोदयांनी दिलेला राजाश्रय म्हणून आम्ही या पत्रिकेकडे पाहत आहोत. धन्यवाद.
सर, काय सांगाल, एक स्पेशल जबाबदारी आपल्यावर होती, काय नेमकी जबाबदारी होती आणि कसं आपण सगळं केलं? तुमचं नाव सांगा सुरुवात.
अ, माझं नाव श्याम गायकवाड, सहाय्यक डाक अधीक्षक, धाराशिव उपविभाग. अ, आज अ, भारताच्या महामहिम राष्ट्रपती मुर्मू द्रौपदी मुर्मू अ, यांच्यातर्फे पंधरा ऑगस्टला होणाऱ्या कार्यक्रमानिमित्त एक विशेष आमंत्रण भारतभरात अ, देण्यात आलेले आहे, म्हणजे अ, विशेष व्यक्तींना. त्यामध्ये धाराशिव येथील डॉक्टर शुभम धूत हे आहेत. तर त्यांच्या नावे एक स्पीड पोस्ट आर्टिकल जे आमंत्रण आहे ते अ, दिल्लीहून स्पीड पोस्ट मार्फत बुक बुक झालेलं आहे आणि त्याची डिलिव्हरी विशेष अ, स्वतः अ, करण्याची जबाबदारी मला देण्यात आली होती. अ, शुभम द धूतसाहेब हे जे आहेत, अ, आजच आर्टिकल ते लातूरहून लातूरला प्राप्त झाले आपल्याला डिलिव्हरीसाठी. आणि विशेष म्हणजे आज त्यांना धूत साहेबांना बाहेरगावी जायचं असल्यामुळं ते आजच डिलिव्हर करणं आवश्यक होतं. त्यामुळं अ, लगेच लातूरहून ते आर्टिकल स्वतः घेऊन येऊन आज त्यांना स्वहस्ते वाटप करण्यात आलं.
काय सूचना होत्या आपल्याला अशा?
अ, या संदर्भात सूचना अशा आहेत की अ, हे जे आर्टिकल आहे स्पीड पोस्ट, ते प्रत्यक्ष त्यांना पोस्टमन थ्रू स्वतः त्यांच्या ॲड्रेसवर नेऊन द्यायचं आहे, अशा स्ट्रिक्ट सूचना होत्या. आणि ज्या दिवशी आलेले आर्टिकल त्या दिवशी ताबडतोब ते आर्टिकल वाटप करायचं होतं, या पद्धतीने सूचना होत्या.
पोस्टमॅन ड्रेस कोडमध्ये असावा.
हां, पोस्टमन थ्रू पोस्टमन करायचं आणि त्या पोस्टमनसुद्धा ड्रेस कोडमध्ये असला पाहिजे, या पद्धतीच्या सूचना होत्या. आणि त्या पद्धतीने हे आज अ, त्यांना डॉक्टर शुभम धूत यांना हे आर्टिकल वाटप करण्यात आलेलं आहे.
आई काय काय सांगाल, आज आनंदाचा दिवस आहे, काय भावना आहे?
म्हणजे एक माझं सामान्य कुटुंब आहे आणि गाव छोटं असताना जिल्हा परिषदमधून शिकलेला माझा शुभम, सौरभ दोन्ही मुलं माझे. पण आज शुभम राष्ट्रपती भवनमध्ये राष्ट्र स्वतः द्रौपदी मुर्मू मॅडम यांनी जे त्याला पत्रिका पाठवली तर आनंद म्हणजे एवढा आनंद झाला का माझं काय करावं आणि काय नाही हेच मला कळेना. आता खूप आनंद वाटतो आमच्या गावाचा आणि धाराशिव विशेष म्हणजे जे सरांनी त्याला, गंगासागर सरांनी पण त्याला खूप सपोर्ट केला, त्याच्यामुळे तो इथपर्यंत आज पोहोचू शकलेला आहे. तर याच्या पुढं पण आमचा त्याला पूर्ण सपोर्ट राहील. तुला जे करायचं तू कर, यशस्वी हो जीवनात.
आनंदाश्रू आहेत डोळ्यात तुमच्या.
हो, बरोबर.
काय सांगाल बाबा, काय आनंद आहे आज?
जो जेव्हा आम्ही शुभमला शाळेत टाकलं, तो बालवाडीत होता, बालवाडीतून पहिलीत गेला आणि एक वेळेस आम्ही त्याला थंडी ताप आली म्हणून दवाखान्यात नेलं होतं. त्यावेळेस त्यांनी मनाशी ठरवलं होतं की पप्पा मम्मी मला डॉक्टरच व्हायचं आहे. आणि खरोखरच आम्ही एका डॉक्टरच्या क्लिनिकवर गेलो, त्यांनी डॉक्टरच्या खुर्चीवर बसून आम्ही त्याचा फोटो काढला. तो म्हणला मी जे बोललो ते तुम्हाला करूनच दाखवलं आणि खरंच आज तो क्षण आला आहे. आम्हाला फार आनंद होत आहे का आज दिल्ली गल्लीतला मुलगा दिल्लीत जातो आहे, हे एक फार अभिमानास्पद गोष्ट आहे, याचं आम्हाला गौरव आहे.
कुठल्या विषयात आता शुभमला हा इन्व्हायटेशन झालंय आणि या या विषयात आपल्या महाविद्यालयात कुठल्या पद्धतीचं काम सुरू आहे?
डॉक्टर शुभम धूत हे आमच्या महाविद्यालयातील सर्वांचे लाडके असे पदव्युत्तर विद्यार्थी आहेत. शांत, सुस्वभावी आणि हुशार असे विद्यार्थी. त्यांना हिमोफिलिया या आजारावर संशोधनासाठी सौ त्यांचं ह्या आजारावर संशोधन सुरू आहे. आयुर्वेदिक पद्धतीने या आजारामध्ये कसं नियंत्रण आणता आणता येईल यासाठी त्यांनी काम केलेलं आहे आणि त्यासाठीच कदाचित यांना हे आमंत्रण दिलेलं आहे.
काय सांगाल, आज एक आनंदाचा दिवस आहे तुमच्यासाठी. तुमचा तुमच्यासोबत फिरणारा अ, एक विद्यार्थी किंवा तुमचे मित्र आज राष्ट्रपती भवनकडे जाणार आहे.
नमस्कार, मी डॉक्टर चंद्राराणी क्षीरसागर. अ, आप- शुभम धूत हा आमचाच एक बॅचमेट आहे, पण आधीपासूनच तो जिद्दी आहे आणि त्याला दोन राष्ट्रीय पुरस्कार मिळालेले आहेत आणि आता हे त्याचं थर्ड टाईम आहे जेव्हा राष्ट्रपती महोदयांच्या हस- अ, हस्ते त्याला एक इन्व्हिटेशन आलं आहे आणि तेही होम रिसेप्शनसाठी. तर ही शासकीय आयुर्वेद महाविद्यालय व आम्हा सर्वांसाठीच अ, खूप आनंदाची बातमी आहे. अ, त्याबद्दल अ, आम्हा सर्वांनाच अ, शुभमबद्दल अभिमान नेहमीच वाटतो.
तुमचा प्रतिनिधी म्हणून तिथं जात होतो, काय भावना?
त्यानं जे काम केलं आहे ते त्याच्या बोलण्यातून नेहमीच आयुर्वेद आयुर्वेद अ, हे जे दिसतं ते तो नेहमीच सांगत राहतो आणि आयुर्वेदाचं प्रतिनिधित्व करणारा आपल्यातलाच एक विद्यार्थी आहे, याचा मला पूर्ण अभिमान वाटतो.